Jalna शहरातील मोकाट कुत्र्यांमुळे वाढत्या त्रासावर शिवसेना शहर प्रमुख बाला परदेशी यांनी चिंता व्यक्त केली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी महापालिकेला तातडीनं कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासह उपाययोजना राबवण्याची मागणी केली. तसेच कुत्र्यांना योग्य आश्रय देण्याचीही सूचना केली आहे. त्यांनी नागरिकांना सहकार्याचं आवाहन करत कचरा व्यवस्थापन सुधारण्यावर भर दिलाय.
मोकाट कुत्रे वाढलेले आहे. युवा सेनेचे अ, शिवसेनेचे शहर संघटक योगेश सीताबागे देखील पुतळ्याला चावा घेतलेला आहे. अनेक नागरिकांनी चावा घेतलेला आहे. अकरा हजार संख्या झालेली आहे जालना जिल्ह्यामध्ये. याकडे कसं पाहणार ठाकरे यांनी?
शहरातील मोकाट कुत्र्यांची वाढती संख्या आणि नगरपालिकाचा हलगर्जीपणा या दोन्ही गोष्टी डोळ्यासमोर ठेवून माझी महानगरपालिका प्रशासकाला विनंती आहे की आपण शहरातील मोकाट कुत्र्यांची नसबंदी ही मोहीम लवकरात लवकर हाती घ्यावी, नसता श- शहर शिवसेनेतर्फे शहरातील मोकाट कुत्रे धरून त्यांच्या दालनात सोडण्याचं आंदोलन करण्यात येईल. कारण की आता पहा तुम्ही, योगेश रत्नपारखे हा पदाधिकारी तर सत्ताधारी पक्षाचा आहे. सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी सुद्धा या मोकाट कुत्र्यांचा शिकार झालेला आहे आणि सामान्य जनता तर रोज यांची शिकार होत आहे. तर लवकरात लवकर महानगरपालिकेने ही मोहीम हाती घ्यावी, नसता शहर शिवसेनेतर्फे सन्मान्य जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून शहरातील मोकाट कुत्रे मुख्य अधिकार आपले प- प- आयुक्त साहेबांच्या दालनात आम्ही सोडण्याचा आंदोलन करू.